पुण्यातील म्हाळुंगे परिसरामध्ये एकट्या राहणाऱ्या आजीला रेकी करत लिफ्टमध्ये जवळीक साधत लुटण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी झालेला आपल्याला एकूण पाहायला मिळतोय. आपण पाहू शकतो की पिंपरी चिंचवड भागातील याच म्हाळुंगे परिसरामध्ये एकतीस जानेवारीला जी आहे ती ही घटना या ठिकाणी घडलेली आपल्याला एकूण पाहायला मिळत आहे. एकट्या राहणाऱ्या आजी या ठिकाणी असल्याचं आपल्याला जे चित्र आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. एक तरुणी जी आहे ती या ठिकाणी एक जवळीक साधत लुटण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला. या आपण पाहू शकतो की या आजींना जे आहे ते आता मारहाण करत सोनं जे आहे ते लुटण्याचा प्रयत्न देखील केला. आजींनी आरडाओरडा केल्यानंतर शेजारील लोकांनी जे आहे ते आजीला या ठिकाणी वाचवलेलं आहे. याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्या सोबत आजी आहेत. आजी, काय झालं त्या दिवशी नक्की? काय कशी आली तुमच्याकडे ती बाई?
त्या दिवशी ना साहेब माझ्याकडे बसायचे बसायचे माझ्या पोटी सगळं काय तिला मी सांगितलं, मी असे एकले असं आहे तसं आहे. आणि त्यांनी चार दिवस माझा पाठलाग केला, चार दिवस, आणि बसली आणि फोन माझा नंबर घेतला. मला मी फिरायला जाते फोन केलं, पाच वाजल्यापासून सात वाजेपर्यंत फोन केलं. मला वाटलं माझ्या बहिणीचे नाते आहे, म्हणलं तो कोण आहे, निकिता आहे का? म्हणले हा. आणि कुठं आहे? म्हणले एका दरवाजात उभी आहे. तर मी गाय गाय आले, म्हणलं पोर दारात उभे राहिले, आले इथं आले तर नाही, दार उघडलं, मी लाईटी लावल्या, परत खाली गेले आणि तोंड बांधलेलं मेडिकलच्या तिथं मी बसले. आता सात साडेसात झाल्या, म्हणलं जाऊ दे नाही यायचं कोण. मी वर आले, वर आले माझ्या मागं आले, कोण गई? तर म्हणलं आले असं नाही कुठं तरी रूमला. मग मी कुलूप उघडीच्यावरती दोन पायऱ्या परत खाली उतारले, जसे का खाली चालले, कुलूप उघडलं, गचका दिला की आता आले, आता आले, कडे लावले. अगं आणि हे तर हे तर ते हे तर मी तोंडाचं सोड, मला ओळखत नाही तू, तोंडाचं सोड कशाला. आणि सोडलं, हे असा गचका दिला, म्हणलं एक सोडलं सोडलं, हे माझा पदर घेतला, असाच याडा मारला आणि तिच्या ओढणीचा परत मारला, बाथरूम मध्ये नेले, नेले असे पाडले, असे पाडले, असं झालं का ना असे करे मी तरी सोडे ना, सोडे ना. तिचे केस माझ्या तोंडावर पडले, केस पकडले, पकडले म्हणजे तिचे केस पकडले, म्हणजे माझे केस सोड. तुम्ही म्हणलं माझं हे गळा सोड, मला वाचव, मारू नको, सगळं देते मी, मला मारू नको, माझा जीव नको घेऊ, मी देते सगळं. मग तिने सोडलं माझं हे, मी तिची केस सोडले, तिने माझं. मी म्हणलं दरवाजाचे कडे उघड बाथरूमची, माझा जीव कसा काय न झालाय, कडी उघड. मग ती उठली आणि कडी उघडाय तिथं गेली. मी कशी साहेब बाहेर आले असेल माझं मला माहित, काच उघडी होती, पडदा होता लावलेला, असे धडक्याने आले की पाय धरला, तरी माझी साडी इकडे वड येते, पदर वड येते. आणि मग वाचवा वाचवा वाचवा, सगळी लोक जमा झाली. आणि हे काय येतं ती बसली, हे तर मी बसले. आणि मग आलो ना, संपला.
अच्छा, काय काय तुमच्याकडून लुटलं होतं त्यांनी, काय काय घेतलं होतं?
ते गळ्यातलं, हा गळ्यातलं घेतलं.
हा हा
म्हणली हे दे, म्हणलं हे देते हे देते, अजून काय आहे?
हा.
म्हणलं हाय चार रुपये आहेत, परत गळ्यातलं बी हाय आहे, मी सगळं देते तुला, माझा जीव नको घेऊ, देते म्हणलं सगळं. आणि हे सोड माझं. तर हे आतमध्ये आज बोलता येतंय, खाता येत नाही काय नाही, एकूण एकूण मारले. हा नाही तर तिने असं मक्का मारलेला नाही असा मक्का की ठोशे निश.
हम्म.
मग म्हणलं ना ते आंघोळीचं हे मारलेचं कडा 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 मारलं. पण मी बाहेर कसे काय आले असं देवाला माहित. हा आणि मग तिला बायांनी केले जमदाटीवर, किती करायच्यात बाया. मग गेल नेलो गेलो आम्ही तिकडं, तिकडं आलं चौक्य.
तर नक्कीच आपण पाहिलं तर मोठी भयानक परिस्थिती जी आहे ती आता या आजींवर जी आहे ती ओढवली होती. धाडसाने आणि धैर्याने त्यांनी सामना करत आसपासच्या लोकांना जो आहे तो आवाज दिल्यानंतर आजीचा जीव जो आहे तो या ठिकाणी वाचलेला आपल्याला एकूण पाहायला मिळत आहे. मात्र हे जे रॅकेट जे आहे ते आता मोठं रॅकेट असल्याची चर्चा जी आहे ती आता म्हाळुंगे परिसरामध्ये सुरू असल्याची आपल्याला एकूण माहिती मिळते. पिंपरी चिंचवड पोलीस आता या रॅकेटकडे कसं पाहतं हेच पाहणं या ठिकाणी महत्वाचं राहणार आहे. Ranjit Jadhav, T V nine Marathi, Pimpri Chinchwad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.